नमस्कार, मी स्वप्नील जाधव, सिद्धांत प्राईम न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण आलो आहोत नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ प्राची आकाश थोरात यांच्याकडे. आज आपण त्यांचं डेली रुटीन आणि त्यांची आपण सविस्तर मुलाखत. नमस्कार ताई.
नमस्कार, मी प्राची आकाश थोरात, संजय थोरात यांची सून, नगराध्यक्ष पदासाठी उभी आहे.
ताई, मला सांगा, तुमच्या दिवसाची सुरुवात कशी होते?
अं, घरातली सगळे कामे उरकून साधारण नऊ साडेनऊच्या दरम्यान मी आपल्या आकाश डेअरीच्या ऑफिसवर येते. आपल्या प्रोडक्शन डिपार्टमेंट ह्या टीमशी बोलते, की आजचं कामाचं नियोजन बसून देते, कलेक्शन वगैरे असेल, काय काय आज ऑर्डर आलेल्या आहेत, कशा पद्धतीने आपण डिस्पॅच करत आहे करायचं आहे, क्वालिटीचं सगळ्या गोष्टी डिस्कस करून त्यांना त्यांच्या कामाचं नियोजन करून देते. त्यानंतर साधारण दहा साडेदहाच्या दरम्यान आपल्या ऑफिस जी टीम आहे, ॲडमिन डिपार्टमेंट असेल, एच आर जे काय असेल, अकाउंट डिपार्टमेंट यांच्यासोबत बसून सेल्सचा रिपोर्ट, कलेक्शन्स कसे झालेले आहेत, डिस्पॅच वगैरे ह्या सगळा रेकॉर्ड घेऊन त्यांच्यासोबत बसून नियोजन करून ठेवते.
तुम्ही एक यशस्वी उद्योजिका म्हणून आहेतच, परंतु तुम्ही राजकारणाकडे वळण्याचा निर्णय का घेतला?
करंटली आकाश डेअरी फार्म आणि रियांश फूड्स हे आमचे व्यवसाय स्थिर आहेत. इथे सत्तर ते ऐंशी महिलांना आम्ही रोजगार देतो. माझ्याकडे जे व्यवस्थापन कौशल्य आहे ते दाखवण्याची संधी मला यामार्फत मिळणार आहे. व्यवसायासोबत राजकारणाकडे वळण्याचा मागचा हेतू हाच आहे की मला मंचरचा विकास करायचा आहे आणि माझे जे काही स्किल्स आहेत ते मला इथे वापरून विकास करायचा आहे.
तुम्ही आता एवढा मोठा व्यवसाय सांभाळत आहे, मग अध्यक्ष पदाची जबाबदारी कशी सांभाळणार आहात?
ज्या काही माझ्याकडे ज्या स्किल्स मी वापरते माझ्या बिझनेससाठी, टाईम मॅनेजमेंट असेल, त्याच्यानंतर आपलं मीटिंग्स घेणं असेल किंवा बिझनेस स्ट्रॅटजीज आपण जे काय वापरतो, त्याच त्या सगळ्या गोष्टी मी आपल्या मग मंचर शहराचा विकास करण्यासाठी वापरणार.
ताई, मला सांगा, मी येते राजकारणा विकासासाठी याचा नेमका अर्थ काय?
राजकारणात येण्यामागचा हेतू स्पष्ट आहे की मला फक्त आणि फक्त मंचर गावाचा विकास करायचा आहे.
मला आता पुढचा प्रश्न असा आहे, तुम्ही संजय थोरात यांच्या सून आहात, त्यांच्या विकास कामाचा वारसा तुम्ही कसा पुढे नेणार आहात ते जरा लोकांना सांगा.
गेले सात आठ वर्ष संजय थोरात यांनी जे आपलं समाजकारणा समाजकारण करत असताना जे काही लोकांची सेवा केली आहे, त्यात त्यांच्याच पाठीमागे, त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून मी तो वारसा पुढे नेणार आहे.
प्रथमतः मंचरमध्ये कोणता विकास कराल तुम्ही?
मी नागरिकांच्या गरजा समजून नव्हे तर त्यांचा प्रॉब्लेम जाणून घेऊन त्यावर सोल्युशन काढणार आहे. तर जसं आपल्या ड्रेनेजचे इश्यूज असतील किंवा रोडचे असतील किंवा आता सगळ्यात करंटली जो चालू आहे तो बिबट्यावरचे प्र हे चालू आहे, बिबट्याचा प्रश्न चालू आहे.
बिबट्याचा प्रश्न गंभीर चालू आहे.
तर त्यावर टाइमली सोल्युशन काढून जेवढ्या लवकरात लवकर आपल्याला त्यावर मार्ग काढता येईल ह्याच्यावर मी भर देणार आहे.
मतदाराने तुम्हालाच का निवडून द्यावे?
मी एक नवीन उमेदवार आहे. गेले कित्येक वर्ष तुम्ही प्रत्येक उमेदवाराला जशी संधी दिली तशीच नवीन उमेदवाराला संधी द्यावी ही विनंती आहे. माझ्याकडे जे व्यावसायिक कौशल्य आहे, मी मंचर शहराला केवळ विकास आणि विकास करण्यासाठीच काम करणार आहे. संजय भाऊ थोरात यांचं काम तुम्ही गेले कित्येक अनेक वर्ष पाहत आहात. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवूनच मी मंचर विकासाच्या दिशेने नेण्याचा प्रयत्न करणार आहे.
ताई, शेवटचा प्रश्न आहे आता. ताई, या निवडणुकीत तुमचा विजय निश्चित झाला तर तुमचे पहिले आणि सर्वात महत्वाकांक्षी पाऊल काय असेल?
मी नगराध्यक्ष झाल्यानंतर सर्वप्रथम महिलेच्या सुरक्षेसाठी काम करणार आहे. त्यानंतर महिलांना सेल्फ एम्प्लॉय करण्यासाठीचा भर असणार आहे माझा. त्यानंतर शैक्षणिक क्षेत्रात डिजिटलायझेशन कसं करता येईल, झेड पी शाळांमध्ये मुलांना कसं घडवता येईल पुढच्या पिढीला, ह्यावर माझा जास्तीत जास्त भर असणार आहे. त्यानंतर आपले जे ड्रेनेजचे इश्यूज असतील, जे किरकोळ इश्यूज असतील, ज्या आपले असे काही भाग आहेत जिथपर्यंत आपण बघितला, जसं भेकेमळा अशा ठिकाणी की जिथे ग्रोथ झालेलीच नाहीये, विकास झालेलाच नाही, त्यावर जास्तीत जास्त भर देणार. सरकारना माझी एक विनंती राहील, येत्या दोन डिसेंबरला नगर अध्यक्ष म्हणून मी प्राची आकाश थोरात ही एक नवीन उमेदवार आहे. सर्वांनी बहुमतांनी मला निवडून आणावं ही विनंती आहे. तुमचं मत वाया जाणार नाही ही माझी जबाबदारी राहील. तुमचं मत हे विकासाकडे नेण्याचं कार्य माझं राहील. धन्यवाद.